आता मंडळी, ही थीम बघून तुम्हाला असं वाटत असेल मी एखाद्या गड किल्ल्यावर आहे, पण नाही. आज आपण जे हॉटेल बघणार आहे ते आहे हॉटेल तोरणा, जिथं आपल्याला सह्याद्रीची चव चाखायला मिळणार आहे, ज्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज, Chinese, पंजाबी आणि बाकी बरेच पदार्थ आहेत. आणि हॉटेलमध्ये प्रशस्त अशी Bhartiya baithak व्यवस्था आहे, फॅमिलीसाठी एक वेगळे सेक्शन आहे, पार्किंगची पण खूप छान सोय आहे. तर या हॉटेलचा पत्ता आहे खराटेमाळा, कांचन पेट्रोल पंप समोर, kumta fata रोड, Kolhapur मध्ये हॉटेल आहे. आणि हॉटेलचा पत्ता गुगल लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथंही एकदा चेक करा. चला तर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून मी व्हिडिओला सुरुवात करतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, याच दोन मित्रांनी चालू केलेले हॉटेल आहे हॉटेल तोरणा.
माझं नाव प्रथमेश माने.
नमस्कार, माझं नाव श्रीनिवास पाटील.
मी पहिला तुमचं हॉटेल तोरणामध्ये स्वागत करतो.
Thank you.
आपलं हॉटेल हे एक 2 महिन्यापूर्वी म्हणजे 3 नोव्हेंबरला ओपनिंग झालं. जरा आपल्या ह्या परिसरामध्ये प्रशस्त वातावरण, थोडं भारतीय बैठक, फॅमिली व्यवस्था सेपरेट, अशा जरा जुन्या पद्धतीचा आपण लोकांसाठी आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यासोबत घरगुती चव आणि म्हणजे घरातलं जेवण लोकांना मिळावं त्या हेतून आपण हॉटेल चालू केलं आणि लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे.
ही आहे आपली स्पेशल chicken Thai. ह्यामध्ये आपल्याला दोन प्रकारचं वेगळं वेगळं चिकन येते. एक अस्सल घरगुती आळणी चिकन, अतिशय पौष्टिक असं. दुसरं आहे ते आपलं चिकन मसाला आहे, चिकन मालवण येईल ते किंवा चिकन फ्राय. आपण तीन ऑप्शन देतो तिथं. त्यासोबत रस्सा येतो आहे आपल्याकडं, आळणी रस्सा आहे, जे आमचं पाण्याचं सूप आहे ते, अंडा मसाला आहे, सोलकढी आहे, भाकरी आहे आपल्याकडं, ज्वारीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी आहे, चपाती आहे, रोटी आहे, बटर नान आहे. सोबतच आपण एक नवीन प्रकारचा भात घेऊन आलो आहे आपल्या भागात परत प्रथमच, तो म्हणजे आळणी राईस आहे. आळणी राईस आहे. लोकांना एक खूप लोक, बऱ्याच लोकांना तो खूप आवडतो आहे. आपल्या थाळीसोबत जो असून लोक वर मागून घेतात तो राईस. ही आपली स्पेशल chicken Thai आहे. सेम ॲज मटनमध्ये आपल्या स्पेशल थाळीला असंच आहे. त्यामध्ये पण दोन प्रकारचं मटन येतं, एक आळणी मटन येते, एक मटन मसाला येते. त्यासोबत पण आळणी रस्सा, अंडा मसाला, सोलकढी, भाकरी, आळणी राईस वर रस्सा असं आपल्याकडं ह्या दोन स्पेशल थाळ्या आहेत आपल्याकडं.
आता आम्ही सगळे मित्र मिळून आलतो एक 15 जण जेवायला. त्यात काही जण एक 7-8 जण नॉनव्हेज होते, 5-6 जण व्हेज होते, 4-5 जण अंडा मसाला घेतलेलं. जेवण मस्त आहे, चविष्ट आहे. नॉनव्हेज पण खाल्लेले त्यांनी पण म्हणतात एक नंबर अप्रतिम आहे. अंडा मसाला घेतलेले ते पण आणि इथं सर्व्हिस देणारी मुलंही एक नंबर आहेत, सर्व्हिसही व्यवस्थित देतात.
सुरुवातीला सर मला जे हॉटेलचं नाव आहे हॉटेल तोरणा हे बघूनच म्हणजे समाधान वाटलं. हे कसं काय सुचलं?
लहानपणापासूनच आमचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज असल्यामुळे आणि त्यांच्या गोष्टी ऐकून, त्यांच्या कहाणी ऐकून आम्ही लहानाचे मोठे झालो आणि तेच एक ध्येय ठेवून त्याच संकल्पनेतून आम्ही हा नाव ठेवायचा निर्णय घेतला.
मी आज हॉटेल तोरणामध्ये जेवायला आलेलो आहे. माझ्या पूर्ण कुटुंबासह जेवण करणार आहे. मी आता इथं व्हेजमध्ये अख्खा मसूर आणि नॉनव्हेजमध्ये चिकन मालवणी मागवलेले आणि रस्सा वगैरे क्वालिटी चांगली आहे.
तर सर, मी आत येताना बाहेर एक बोर्डावर मी वाक्य बघितलं, सह्याद्रीची चव चाखायला मिळेल आपल्याला इथं. हे म्हणजे काय विषय?
म्हणजे काय, आपल्या ह्या भागात कसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे Kolhapur ची चव होती किंवा तांबडा पांढरा रस्सा, तसं जरा नावाला शोभेल किंवा असं त्याला आम्हाला देता येईल, त्यामुळे ते आम्ही एक टॅगलाईन केली की chav sahyadrichi, Hotel Torna chav sahyadrichi, त्या हेतून ते हे केलं.
सह्याद्रीची म्हणजे विषयच हार्ड आहे. आणि सगळ्यात बेस्ट काय वाटलं म्हणजे बैठक व्यवस्था बेस्ट आहे, पडदे वगैरे लावले ना, म्हणजे असं वाटतं की कुठलं तर गड किल्ल्यावर आपण आहे.
बरोबर, म्हणजे काय तेच एक फिलिंग आणि थोडं झाडे मोकळे, पार्किंगला पण व्यवस्था आपली आहे, असं एक मोकळं वातावरण आणि हवेशीर असं देण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही.
तर हे बनत आहे आळणी चिकन, ज्यामध्ये थोडासा आळणी रस्सा, उकडलेलं चिकन, थोडीशी कोथिंबीर, ड्राय कोकोनट, हळदीपूड. त्यामध्ये तिखट येत नाही का जरा? हां, ओके. हे लहान मुलांना वगैरे छान. तर मंडळी, ही आहे इथली स्पेशल chicken Thai, ज्या थाळीमध्ये आहे आळणी चिकन, हे आहे चिकन मसाला, याच्यामध्ये 3-4 व्हरायटी आहेत. तांबडा रस्सा, हा क्वालिटी वगैरे बघू शकताय, पांढरा रस्सा, अंडा करी, सोलकढी, कांदा लिंबू आणि इथला हा यांचा स्पेशल राईस. वाव. मग या थाळीमधले जे सर रस्से आहेत हे लिमिटेड आहेत की अनलिमिटेड?
नाही नाही, रस्सा कुठलाही लिमिटेड नाही आहे आपल्याकडे, अनलिमिटेड रस्सा आहेत.
अनलिमिटेड मेन.
हो, आळणी रस्साही प्लस तांबडा रस्साही.
मग आता जे गिऱ्हाईक कस्टमर जे येतात, मग आता 2 महिन्यात तुम्ही भरपूर गर्दी जमवली, मग जास्त करून कुठली मागणी असते का?
बऱ्यापैकी लोक पहिल्यांदा जेव्हा जेवतात तेव्हा ते मागतात रेग्युलर थाळी, पण त्यांनी विचारतात स्पेशलला. त्यापैकी एकाने जरी ट्राय केलं की ते त्याच्यासोबतचे जे कोणी असेल ते शक्यतो आपल्याकडं स्पेशल थाळीच मागतात आपल्याकडे.
तर सर, आम्हाला इथला टायमिंग आणि पत्ता सांग.
वेळ आपली आहे सकाळी 11 वाजल्यापासून आपण संध्याकाळी 11 वाजेपर्यंत असतो आहे. पत्ता आपला म्हटला तर Kavlapur kumta fata रस्ता, खेराडकर पेट्रोल पंपाच्या अपोजिटलाच आहे. महिन्यातून एक दिवस आपलं संकष्टी दिवशी तेवढं आपण हॉटेल बंद ठेवतो आहे, इतर वेळेला आपण आहोत आपल्या सेवेत.
काय छान दिसते बघू शकताय. आणि लहान मुलं असल्यावर काय विषयच नाही, आळणी चिकन, आळणी मटन एक नंबर. हा हा, गावाकडची आठवण आली मला. म्हणजे कुठल्याही मसाल्याचं वगैरे टेस्ट लागत नाही, जे हळद मीठ टेस्ट असते ना तसे. वाह. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी मिळतात. नॉनव्हेज खायचं तर भाकरीवर शेवट मजा नाही. पहिला रश्श्याची क्वालिटी मी बघा कशी आहे. तर ही आहे इथली अंडा करी, त्याच्यामध्ये हा फंड आहे. थाळीबरोबर सोलकढी मिळते आपल्याला. हा हा, थंडगार. चला जरा इथला चिकन मसाल्याचा आस्वाद घेऊया.
एक नंबर. भाकरी वगैरे रस्सा सर्व काही अनलिमिटेड आहे, ते काळजी करायचं नाही. वा, एक नंबर आहे, खूप छान. थोडंसं आपलं गिचका आहे त्या टाईप आहे, टेस्ट जबरदस्त आहे. तर मित्रांनो, ही थाळी तर मी संपवणारच आहे. तुम्ही व्हेज थाळी मागवली, याच्यामध्ये काय काय आणि कशी वाटली क्वालिटी?
10 ते 11 मेनू आहे टोटल. रेट पण 180 आहे. महत्त्वाचं म्हटलं तर शाळूची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, रोटी ह्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. बसण्याची व्यवस्था अतिशय उत्कृष्ट पद्धतीची आहे. कस्टमरनं खाल्ले की ढेकरच दिली पाहिजे, विषयच नाही. शेवट रे.
तर मित्रांनो, ही आहे इथली Punjabi thali. बल्ले बल्ले, काय काय बघूया थाळीमध्ये या. तर एक ही मिक्स भाजी आहे, कोबी, फ्लावर, पनीर, ही पनीरची भाजी आहे. वा, एक श्रीखंड वाटी, दही, सोलकढी, हे एक वरण आहे, रोटी वगैरे छान आहे. व्हेज खाणाऱ्यांसाठी पण काय विषय नाही, जबरदस्त आहे. तर मित्रांनो, जेवणाची क्वालिटी खूप छान आहे. सह्याद्रीची चव जर तुम्हाला चाखायची असेल तर हॉटेल तोरणाला भेट द्या. 2 ते 3 महिने झाले असेल अंदाजे हॉटेल चालवून, तरी पण इथे लोकांनी गर्दी भरपूर केलेली आहे. त्याचं कारण असं की जेवणामध्ये तर व्हरायटी आपल्याला भरपूरच आहेत. थाळीची जी क्वालिटी आहे ती पण बेस्ट आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळेल. बैठक व्यवस्था इथली छान आहे आणि मला बऱ्याच जणांनी म्हटले इथली सर्व्हिस पण बेस्ट आहे. आणि इथं आलं तर वेटिंग करायची गरज नाही, कारण प्रशस्त हॉटेल आहे, प्रशस्त बैठक व्यवस्था आहे, फॅमिलीसाठी वेगळे सेक्शन आहे. रेटिंग द्यायची झाली 1 to 10मध्ये तर किती रेटिंग द्याल?
9% देऊ शकतो आहे. 7.
9.
जर ह्याच्या आधी इथं हॉटेल तोरणाला जर तुम्ही जेवण केलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा ही तुम्हाला जेवण कसं वाटलं. आणि अजूनही केलं नसेल तर kumta fata रोड जो आहे तिथं येऊन एकदा या हॉटेल तोरणाला नक्की भेट द्या. तर या हॉटेलचा पत्ता आणि गुगल लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे एकदा चेक करा. तर भेटू असंच एक पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.